स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये नवी मुंबईने पटकावला देशातील द्वितीय क्रमांकाच्या स्वच्छ शहराचा बहुमान. यावर्षी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये इंदोर आणि सुरत शहरांना प्रथम क्रमांक विभागून देण्यात आला असून त्यानंतर नवी मुंबईचाच क्रमांक आहे. नवी दिल्लीत नवी मुंबई महापालिका आयुक्त राजेश नारवेकर, अतिरिक्त आयुक्त सुजाता ढोले, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त बाळासाहेब राजरे व शहर अभियंता संजय देसाई यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा मानाचा राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारला. कचरामुक्त शहराचे सर्वोच्च सेव्हन स्टार मानांकन मिळवून देशात दुसऱ्या क्रमांकावर तर राज्यात हे एकमेव शहर ठरलं आहे. या बहुमानात लोकप्रतिनिधी, स्वच्छताप्रेमी नागरिक, स्वच्छताकर्मी, महापालिका अधिकारी, कर्मचारी, प्रसारमाध्यमे यांच्या सक्रिय सहभागाचे मोठे योगदान असल्याचे यावेळी नवी मुंबई महापालिका आयुक्त राजेश नारवेकर यांनी सांगितले. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसचा निकाल आज या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि इंदोर आणि सुरत यांना प्रथम क्रमांक यावर्षी विभागून मिळालेला आहे आणि त्यानंतरचा पुरस्कार भारतामधील सर्वात क्लीनेस्ट सिटी म्हणून हा नवी मुंबईला मिळालेला आहे. याचा मला अतिशय आनंद वाटतो आहे आणि याचं सर्व श्रेय जे आहे ते सर्व नवी मुंबईकर रहिवासी, इथले लोकप्रतिनिधी, ज्यांनी वारंवार आम्हाला महापालिकेला सपोर्ट केला, असे सर्व मीडियाचे प्रतिनिधी, या सर्वांना याचं श्रेय जातं. आणि यावर्षीचा पुरस्कार आपल्याला मिळाला, प्लस आपल्याला यावर्षी सेवन स्टार मानांकन देखील मिळालं आणि पुढच्या वर्षीची तयारी देखील आम्ही आत्तापासूनच सुरू केलेली आहे. नवीन नवीन कल्पना आम्ही पुढच्या वर्षी देखील अंमलात आणणार आहोत आणि मला खात्री आहे, आपला जो निश्चय आहे, निश्चय केला नंबर पहिला, हा पहिला नंबर मिळाल्याशिवाय नवी मुंबई महापालिका स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.